सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार. आजच्या दरम्यान आपल्याला लगेच येत्या काही तासात राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र उद्यापासून राज्यातील पाऊस पूर्णतः उघडीप घेणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच आज येत्या काही तासात आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, मागील अठ्ठेचाळीस तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये वातावरणात मोठा बदल झालेला आहे, पाऊस देखील झालेला आहे. मात्र आजचा हा पावसाचा शेवटचा दिवस असणार आहे. त्यानंतर उद्यापासून पाऊस उघडीप घेणार आहे. विदर्भात देखील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरामध्ये आज सायंकाळी आणि रात्रीपर्यंत भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. विदर्भात आज मोठा पाऊस होईल, तर उद्याच्या दरम्यान म्हणजेच एकतीस ऑक्टोबर रोजी ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भात होईल. मित्रांनो, राज्यातील इतर ठिकाणी पाहायचे झाले तर कोकणपट्ट्यात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आज पावसाचा जोर कमी होणार आहे. मात्र तरी देखील ढगाळ वातावरणासह रात्रीपर्यंत काही भागात यातील हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे एकतीस ऑक्टोबर. उद्याच्या दरम्यान आपल्याला विदर्भातील पाऊस बंद झालेला पाहायला मिळेल. तर इकडे उत्तर महाराष्ट्राच्या आणि मध्य महाराष्ट्राच्या कोकणाच्या काही भागात मात्र मोठा पाऊस होईल. अरबी समुद्रात भयंकर अशा प्रकारचे एक चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या काही भागात उद्या देखील पाऊस होणार आहे. यामध्ये आपण पाहू शकता नाशिक, पालघर, मुंबई, ठाणे, मराठवाड्याचा संभाजीनगरचा काही भाग, तसेच इकडे मालेगाव, इगतपुरी, वाडा, सिल्वासा, वलसाड, अहवा, वायरा, नवपूर, साक्री, धुळे या भागात आणि तसेच जुन्नर, अहिल्यानगर, खेड, खोपोली, पुण्याचा काही भाग, दौंड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, त्यासोबतच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सातारा, सांगलीचा काही भाग, राजापूर, निपाणी या परिसरात आपल्याला उद्याच्या दरम्यान पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.